मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासह इतर मागण्यांसाठी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे मुंबईत दाखल झाले आहेत. मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांना एका दिवसाच्या आंदोलनाची परवानगी देण्यात आली आहे. यावेळी आझाद मैदानातून मनोज जरांगे पाटील हे सर्व मराठा आंदोलकांना मार्गदर्शन करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी बोलताना यापूर्वीच दहा टक्के आरक्षण दिलं आहे, आंदोलन करणाऱ्यांनी अभ्यास करून मागणी करावी असं म्हटलं होतं. मनोज जरांगे यांना एकच दिवस आंदोलन करता येणार असल्याने सरकारलाही यातून योग्य मार्ग काढावा लागणार आहे. दरम्यान आंदोलनाच्या वेळी खाऊगल्ली बंद ठेवण्याच्या सरकारच्या निर्णयावर रोहित पवार यांनी प्रतिक्रिया देत सरकारला पुन्हा चूक न करण्याचा इशारा दिलाय. यावेळी बोलताना रोहित पवार म्हणाले, आंदोलनस्थळी आंदोलकांना सुविधा उपलब्ध करून द्यायच्या असतात आणि हेच लोकशाहीचे खरे तत्व आहे. परंतु राज्य सरकार आंदोलकांची गैरसोय कशी होईल याचे नियोजन करत असेल तर ते हुकुमशाहीचे लक्षण म्हणावे लागेल. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर खाऊगल्ल्या बंद ठेवण्याचे अलिखित फतवे गृह विभागाने काढल्याचे समोर येत आहे. खाऊगल्ल्यांना बंद ठेवण्यामागे गृह विभागाचा हेतू काय? मोठ्या प्रमाणात गर्दी होणार असेल तर उलट खाऊगल्ल्या सुरू ठेवायलाच हव्यात. गृह विभागाने आपले अलिखित फतवे मागे घेऊन तात्काळ खाऊगल्ल्या सुरू करण्यासंदर्भात सूचना कराव्यात. तसेच आंदोलकांची मोठ्या प्रमाणात असलेली संख्या बघता आझाद मैदानावर पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे यांसारख्या कोणत्याच मूलभूत सुविधा सरकारने उपलब्ध करून दिलेल्या नाहीत, त्या पुरेशा प्रमाणात उपलब्ध करून द्याव्यात. या ना त्या मार्गाने दगाफटका करण्याचा डाव सरकार आखत असेल तर सरकार मोठी चूक करत आहे हे गृहमंत्र्यांनी विसरू नये. गृहमंत्री हुशार आहेत, सरकारकडून दुसऱ्यांदा चूक होऊ देणार नाहीत ही अपेक्षा, असं शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी म्हटलं. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आझाद मैदानावर होणाऱ्या आंदोलनाला मुंबई पोलिसांनी बुधवारी सशर्त परवानगी दिली. मात्र ही परवानगी केवळ एकाच दिवसासाठी सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मर्यादित असणार आहे. त्यानंतर आंदोलनकर्त्यांना मैदानात थांबण्याची परवानगी दिली जाणार नाही असे स्पष्ट निर्देश पोलिसांनी दिले आहेत. जागेची क्षमता लक्षात घेता पाच हजार आंदोलकांनाच उपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आली आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत असलेल्या पाच वाहनांनाच आझाद मैदानापर्यंत प्रवेश असेल, बाकी इतर वाहनांना वाडीबंदर जंक्शनपर्यंत मर्यादित ठेवण्यात आले आहे.